नमस्कार शेतकरी दादा, नाव सांगा आपलं.
नमस्कार. मोतीलाल अर्जुन मारे.
मुक्काम पोस्ट मोरफळ, तालुका
मोरफळ, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव, खानदेश. ईशान कारला लावलेले आहे आपण.
हा.
सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरचे ईशान. लागवड मला वाटतं 25 मेची आहे ना?
हा.
बरं बरं. 20-21 तोडे झाले म्हणून दादा म्हणत होते.
हा हा.
आणि माल किती निघतोय?
निघतो 10-15 कॅरेट.
म्हणजे दोन क्विंटल.
हा.
बरं बरं. हे शेतकरी बंधूंनो, सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरचं ईशान कारलं जबरदस्त. आणि पूर्ण प्लॉट बघा, एकाच झाडावर फळांची संख्या, फळांची साईज आणि ह्या प्लॉट पूर्ण जबरदस्त कारला आहे, व्हायरस फ्री एकदम. आणि एकाच जागेवर फळांची संख्या ही भरपूर आहे. फळांची संख्या बघा आणि क्वालिटी बघा फळांची, जबरदस्त असं सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरचे व्हायरस फ्री कारले, संकरित कारले ईशान. यावर्षी जवळपास बाकी व्हरायट्यांवर म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी उपटून टाकून दिले, पण आपला कारलं जबरदस्त असा आहे.
पण टाकलं खरं आहे.
त्यामुळे 20 तोडे झाल्यानंतरही फ्रूट क्वालिटी बघा आणि पूर्ण प्लॉटची कंडिशन, म्हणजे असं एकच नाही, पूर्ण प्लॉटच दाखवतो तुम्हाला. हा बघा, 20 तोड्यानंतरचा सुपर असा प्लॉट एक नंबर कंडिशनमध्ये पण आहे सध्या. फळांची संख्या खूप जवळजवळ. आणि सर्वात महत्त्वाचं, संकरित कारलं ईशान हे लांबच्या वाहतुकीसाठी खूप छान आहे. म्हणजे 3-4 दिवस जरी झाले तरी खराब होत नाही.
एकदम छान आहे. नाही.
आणि एक नंबर असं कारलं. काका, काय भेंडी तर काय आपली पूर्ण भारतभर प्रसिद्ध झाली.
हा.
ईशान का कसं वाटलं तुम्हाला?
एकदम वाटलं.
एकदम मस्त ना?
हा.
बर बर बर. बाकी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
पुरी पुरी तीच भेंडी ते आपले.
बर बर बर. कारलं पण नंबर 1 आहे.
कारलं आणि भेंडी लावायचे या वावरामध्ये.
बर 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 बर. चालतं चालतं, धन्यवाद.